सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 41 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विजय आणि मंजू जेवण करून विवाह पिक्चर बघायला रात्रीच्या शोसाठी गेले. पिक्चरला गर्दी तशी कमीच होती. आणि जशी लाईट ऑफ झाली आणि थिएटरमध्ये अंधार पडला तशी पुन्हा एकदा सगळी वातावरण निर्मिती झाली आणि तो अंधार बघून तिला कसं तरी व्हायला लागलं. आणि विजयने तिच्या खांद्यावर हळूच हात ठेवला आणि तिच्या पाठीवरून तो त्याची बोटं नाचवायला लागला. तसं मंजूला खूप हसायला येऊ लागलं. त्यानं एक वेळ तिला कचकन जवळ घेतली ओढून की तिला काही नाही व्हायचं, पण असा हळूवार तो त्याच्या प्रणयी लीला दाखवून खट्याळपणा करायला लागला की मात्र तिला खूप हसायला यायचं. आणि आत्ताही तिला खूप हसायला येत होतं. आणि तिने त्याचा हात पकडला आणि घट्ट मांडीवर दांबून धरला. आणि चावट विजयने पुन्हा तिथं तिच्या मांडीवर बोटं रुतवायला सुरुवात केली आणि तिला पुन्हा खूप हसायला येत होतं. मग तिने त्याचा हात पकडला, पुन्हा बाजूला घेतला आणि हळूच म्हणाली, ओ सर, गप्प बसा की, काय चाललंय? तुम्हाला हे सगळं करायचं होतं तर रूम होती की, मला इकडे का घेऊन आला? तो म्हणाला, हे काय असा चावटपणा करायला? तिथं रूमवर तू गप्प बसली नसती, पण इथं तू काहीच करू शकत नाहीस, म्हणून फक्त वरवरचा रोमॅन्स करू दे. ती म्हणाली, नको, जा तिकडे, मग मला कसं तरीच होतं. तो म्हणाला, अगं कसं तरी व्हावं म्हणूनच तर मी असं करतोय, म्हणजे तूही खूप तापणार आणि मीही खूप तापणार, आणि घरी गेलं की आपण पलंग तोड कार्यक्रम करूया. तशी ती लाजली आणि म्हणाली, तुम्ही कुठे कसे गप्प बसत नाही हो? विजय म्हणाला, अगं माझे गप्प बसण्याचे दिवसच नाहीत, आता तर माझे खेळण्याचे दिवस आहेत, मग मला खेळू दे ना माझा गेम. असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या हातातून त्याचा हात झटकन सोडवून घेतला, सुपारी खेळताना सुपारी खेचून घेतली होती तसं. आणि आता तर तिला त्याच दिवसाची आठवण आली. मग त्यानं तिच्या कमरेत हात घातला. आता तो खूप चावटपणा करणार आणि तिला ते सगळं असह्य होणार हे तिला माहीत होतं. आणि त्यानं हळूच तिच्या गालावर त्याचे ओठ टेकवले आणि त्याची मिशी तिला टोचली. आणि 2 दिवस शेविंग न केल्यामुळे त्याचे वाढलेले दाढीचे खुंट तिला टोचले आणि तिच्या अंगावर प्रचंड शहारा आला. तिचं अंग आता खूप मोहरून गेलं होतं. आत्ताच्या आत्ता तिला बेडवर पडू वाटत होतं आणि त्याला अंगावर ओढून घ्यावा वाटत होता, किंवा त्याच्या मिठीत सामावून त्यानं तिला करकचून आवळून घ्यावी. तेव्हाच तिच्या अंगातून उठणाऱ्या प्रणयलहरी थोड्या शांत राहणार होत्या. पण तो फक्त तिला मोहरून टाकत होता. मोरपिसासारखा त्याचा हात तिच्या अंगावरून फिरवत होता आणि तिला.
फक्त सतवून सोडत होता. आणि ती मनात म्हणाली, शी बाई, काय हा यांचा नियम, किती तळमळत ठेवतात आणि किती वाट बघायला लावतात. मी त्यांना लग्नाच्या आधी त्रास दिला म्हणून ते मुद्दाम असं करतात का? ती त्याला तशीच म्हणाली आणि विजय म्हणाला, मंजू, तू मला चुकीचं समजू नकोस. अगं मला तर तुझ्याशिवाय एक सेकंदसुद्धा जमत नव्हतं. लग्नाच्या आधी तर तुझ्याशिवाय राहू वाटत नव्हतं आणि आता तर तुला सतत जवळ घेऊन बसावं वाटतं. ती म्हणाली, मग चला ना घरी पटकन, कशाला मला इथं आणलं? आपण घरी काय करायचं ते करू. असा पिक्चर बघून टाईम वेस्ट करायची काही गरज आहे का? त्यानं त्याच्या घड्याळात पाहिलं आणि म्हणाला, फक्त 1.5 तास थांब, पिक्चर संपला की निघूया आणि मग तुला पूर्ण शांत करून टाकतो. बिनबादल बरसात आज होणारच आहे. खूप खूप पाऊस पडणार आज आणि त्यात तू चिंब चिंब न्हाऊन निघणार. आणि सगळा चिखलच चिखल होणार. तशी त्याच्या प्रणयाचा वर्षाव आठवून ती पुन्हा लाजायला लागली आणि आपोआपच तिच्या शरीरातून गोड गोड कळा उठायला लागल्या. नवीन लग्न, दोघेही नवीनच होते. नवा नवा स्पर्श आणि सगळंच नवीन होतं. त्याच्या बोटांची जादू, त्याचा स्पर्श, ती माधुरी, ते गोड हसू, त्याच्या डोळ्यातला खट्याळपणा, सगळं कसं नवीन नवीन होतं आणि सगळं कसं हवं हवंसं वाटत होतं. आणि इथे प्रेमाला काही तोटाच नव्हता. आणि समोर गाणं लागलं, मुझे हक है. आणि आता तर काय, विजयला अडवणं खूप मुश्किल झालं तिच्यासाठी. एकतर त्याला विरोध करणं तिला आता जमत नव्हतं. लग्नाच्या आधी कशी एक नापसंतीचा कटाक्ष टाकायची, नाक फुगवायची आणि चेहरा लाल केला की तो गप्पच बसायचा. पण आता त्याने तिला बरोबर ओळखली होती. तिला कशी फुलवायची, कशी हसवायची आणि तिची नाडी त्यानं ओळखली होती. त्यामुळे आता ती त्याला 0% सुद्धा विरोध करत नव्हती. कारण तिचं आता काहीच चालतच नव्हतं त्याच्यासमोर. आणि ते गाणं ऐकून त्यानं पुन्हा तोच डायलॉग सुरू केला. ती गप्प बसा, हात लावू नका असं म्हणाली की तो म्हणायचा, मुझे हक है. उगीचच तिला किस करायचा. ती म्हणाली, अहो नको ना, की लगेच म्हणायचा, मुझे हक है. <laughs> मग आता त्याचा गाल तिच्या खांद्याला घासायचा आणि तिला उत्तेजित करत होता. आणि ती आता खरंच खूप पाणीदार झाली होती. तिला आता खरंच त्याच्या प्रेमाची गरज होती. मग हळूहळू आता तिलाही ते खूप गोड वाटायला लागलं आणि तीही आता त्याला सेक्सी टच करायला लागली. दोघेही लव बर्ड्स सध्या आपण सार्वजनिक ठिकाणी आहोत याच्या मर्यादा विसरून खरंच एकमेकांमध्ये हरवून गेले. आणि आता पिक्चर संपला, दोघेही घरी निघाले आणि पुन्हा गाडीवर येता येताच तिला खूप लाज वाटत होती. आणि जशी ती रूममध्ये आली तशी तिनं त्याला पुन्हा घट्ट मिठी मारली आणि घड्याळात बघून म्हणाली, चला आता आपण करूया, आता संपली तुमची मुदत.
आता उद्या 12पर्यंत मी तुम्हाला सोडणार नाही. आणि तो म्हणाला, मंजू, पण मला आधी सांग, तुला नक्की पाळी किती वाजता आली होती? आणि आता ती म्हणाली, आता मला काय माहीत, झोपेत आली होती, सकाळी उठूनच कळलं मला पाळी आलेली. आणि तुम्ही किती विचार करताय हो सेकंदा सेकंदाचा. मी तर माझा दिवसही लक्षात ठेवला नव्हता, तुम्हाला मात्र सगळं पाठ आहे. विजय विचार करत म्हणाला, करावं लागतं गं, माझं सगळं नियोजन अगदी परफेक्ट असतं. आणि तू बघच, ज्या वेळेला मी ठरवलं ना त्याच वेळेला आपल्याला बाळ होणार. तुझं डीएड झालं रे झालं की पहिल्या महिन्यात मी बॅच टाकणार आणि सक्सेस होणार. आणि त्याच्या पुढच्या बरोबर 9 महिन्यांनी बाळ हातात असणार तुझ्या. आणि आता तुला आठवत नाही म्हणजे तुझी पाळी कधी पण येऊ शकली असेल ना, पहाटेच्या 4 वाजता, 5 वाजता, 3 वाजता. मग 12 दिवस पूर्ण होण्याच्या आधीच आपण हे सगळं करायला नको. आणि आपण नाही काही करू शकत अगं. मला असं वाटतं की आपण उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत धीर धरावा. आणि आता तिला फार राग आला, ती चिडली आणि तिनं हातपाय आपटायला सुरुवात केली आणि तिनं त्याला दिलं ढकलून आणि म्हणाली, नाटकं आहेत सगळी तुमची, जा तिकडं. काय भाव खाता आहे तुम्ही कुणास ठाऊक. असंच करायचं होतं तर कशाला मला आणलं इकडं. मरत होते आईकडे राहिले होते तर कशाला बोलवायचं? नुसतं तोंड घेऊन म्हणायचं हनीमून हनीमून करायचं, प्रत्यक्षात मात्र काहीच नाही. ती आता जाम वैतागली आणि विजय तिची मजा घेत होता. ती किती उत्सुक आहे त्याच्याशी मिलनासाठी हेच त्याला बघायचं होतं. आणि बायको अशी चिडली की चिडलेली वाघीण अंगावर घ्यायला त्याला नक्कीच आवडत होतं. आणि आता ती पटकन जाऊन बेडवर त्याच्याकडे पाठ करून झोपली आणि 2 मिनटं तोही शांत उभा राहिला. आणि ती फक्त या कुशीवरून या कुशीवर करायची, झोप मात्र येत नव्हती. खूप दुष्ट होता तो. पण तो हे का करत होता माहीत आहे का? त्याच्या घड्याळात अजून 12 वाजायला 3 मिनटं कमी होती. आणि तिने मात्र भिंतीवरचं घड्याळ पाहिलं होतं आणि ते घड्याळ पुढं होतं, त्यात 12 वाजून गेले होते, पण विजयच्या घड्याळात अजून 12 वाजले नव्हते. आता या 3 मिनिटात आधी रोमॅन्स होऊ शकला असता ना. आणि जशी काय ती लगेच गरोदर राहणार होती की काय असंच त्याला वाटलं होतं, कारण त्याला त्याच्यावर खूप कॉन्फिडन्स होता की या दिवशी चुकूनही चूक झाली की प्रेग्नेन्सी पक्की होती. आणि आता तो जवळ येईना म्हणून ती चिडली, उठली. तिला तिचा अपमान झाल्यासारखं वाटलं. तिच्या डोळ्यात अश्रू साचले होते आणि पटकन दरवाजा उघडायला गेली आणि म्हणाली, आता मला इथं थांबायचं नाही, मी निघाली आईकडे. तशी आता त्यानं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, आता जाऊन दाखव. आणि इतक्या रात्री जाशीलच कशी, 12 वाजून गेलेत.
ती म्हणाली, जाणार, कितीही रात्र झाली तरी जाणार. होऊ द्या मला काही झालं तरी, आणि मला काही भूतभीत लागणार नाही, जाऊ द्या मला. तो म्हणाला, पण माझ्या मानगुटीवर बसलेलं तुझ्या प्रेमाचं भूत कसं उतरणार? आणि इतका वेळ वाट पाहिलीस आणि आता एन्जॉय करायची वेळ आली आणि आता निघालीस होय? आणि ती म्हणाली, तुम्ही म्हणताय ना सकाळी 7 वाजेपर्यंत वाट बघ, मग मी काय करू? तुम्ही एकदा नाही म्हणालात की तुमचं नाहीच असतं, तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम असता. तो हसला आणि म्हणाला, तू कशी लग्नाच्या आधी एकदा नाही म्हणाली की नाही करायचं, तेव्हा कशी तू तुझ्या निर्णयावर ठाम असायची? ती म्हणाली, म्हणून आता तुम्ही असं करताय का? आणि बसा असंच करत, मग झाला आपला संसार. आता मी माझा हट्ट सोडून तुम्हाला शरण आले तरी तुमचं समाधान नाही का? तो म्हणाला, समाधान कसं नाही, माझं पूर्ण समाधान झालं आहे. आणि गंमत केली ग तुझी वेडाबाई. अगं 3 मिनटं कमी होती माझ्या घड्याळात. अजून 12 वाजले नसते, त्याच्याच आधी मी तुला कशी जवळ घेऊ? तिने आता डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, बाप रे, अहो तुमचं डोकं आहे की काय? आणि तो म्हणाला, आता अजिबात बोलण्यात वेळ घालवू नकोस. असं म्हणून त्यानं तिला भिंतीसोबत दाबली आणि तिच्या तोंडात तोंड घातलं, थोडासा किस केला आणि ती म्हणाली, कालपासून हेच केलंय आता नुसतं, आता असं काहीच नको. असं म्हणून ती पटकन बेडवर पडली आणि त्याला अंगावर येण्याचं निमंत्रणच दिलं. आणि आता तोही तिला जास्त त्रास देणारच नव्हता. त्यानंही तिच्यावर पुन्हा एकदा प्रेमाचा वर्षाव केला आणि मंजू तृप्त तृप्त होऊन गेली. आणि गेले 24 तास तिच्या शरीराची चाललेली तगमग तगमग आता शांत झाली. मग त्याच्या हातावर डोकं ठेवून त्याच्या गळ्यात हात टाकून लाडात ती म्हणाली, अहो तुम्ही किती हट्टी आहात हो. नाही म्हटलं की नाहीच. तो म्हणाला, मी असाच आहे आणि आपल्या घरामध्ये तुझा किंवा माझा दोघांपैकी एकाचाच हट्ट चालणार. आणि आता तूच ठरव कोणाचा हट्ट चालू द्यायचा, तुझा की माझा. ती हसली आणि म्हणाली, तुमचाच हट्ट चालू द्या, मला आवडतं तुमचं ऐकायला आणि मला तुमचं ऐकण्यातच माझं भलं आहे हे कळलंय आता. आणि मला किती अक्कल आहे हे तुम्हाला माहीतच आहे. मी शरण आले तुम्हाला. आणि तो म्हणाला, शरण वगैरे येण्याची काहीच गरज नाही, तू तर माझ्या हृदयाची राणी आहेस आणि आयुष्यभर फक्त राज्य करायचं, तुला काहीही कमी पडणार नाही. आणि आता तिला झोप आली आणि ती म्हणाली, आता झोपू द्या ना. आणि तो तिचा गोबरा गोबरा गाल चावत म्हणाला, अजिबात झोपायचं नाही, तुला खूप खूप पाहिजे होतं ना, मग थांब की थोडा वेळ अजून एकदा देतो.
ती म्हणाली, असं काय करता, झोपूया ना, आता मला नको काही. तो म्हणाला, आता मी तुला रात्रभर जागवणार, मुझे हक है. आणि आता तीही हसली. तिनेही त्याच्या ओठाला चावा घेतला आणि म्हणाली, मुझे भी हक है. मग काही वेळ गप्पा मारल्यानंतर ते दोघेही झोपले. पुन्हा पहाटे पहाटे एकदा तुफान पाऊस पडला प्रणयाचा. दोघेही पुन्हा उठले, फ्रेश झाले आणि तो तिला घेऊन नाश्ता करायला ठरलेल्या ठिकाणी घेऊन गेला. आणि तिने बाहेर येऊन पाहिलं आणि म्हणाली, अरे बापरे, पाऊस झाला की काय, पाणीच पाणी आहे सगळीकडे. आणि तो म्हणाला, रात्री तुला पण खूप पाणी होतं आणि खूप पाऊस पडला. तशी ती लाजली आणि हसायला लागली. मग तो तिला म्हणाला, मित्राचा फोन आला होता, त्याच्या आईने आपल्याला जेवायला बोलवलेलं आहे, त्यांच्याकडे आपण सकाळचं जेवण करायचं आहे, मग थोडं फिरायचं, मग दुपारी रूमवर यायचं, तेव्हा तुला काय करायचं ते कर, मग आराम करून संध्याकाळचं जेवण एका जोडलेल्या बहिणीकडे करायचं, मग पुन्हा रूमवर यायचं आणि रात्रीच्या 12पर्यंत आणखीन एकदा तुला काय हवंय ते मिळेल, पण उद्या मात्र काहीच बोलायचं नाही, कारण उद्या तुझा 14वा दिवस आहे पिरियडचा, आणि म्हणून आता फुल नाश्ता करून घे. आणि ती आता लाजतच होती, कारण आज कोणाची तरी मज्जा होती. आणि तिने पुन्हा काय खाल्लं तर इडली सांबरच खाल्लं. आणि तो पुन्हा म्हणाला, खरंच सांगतो तुला ना, एखादी गोष्ट माहीत झाली आणि आवडली की तुला तिची चटकच लागते. आणि आता अचानक विजयला एक फोन आला त्याच्या दूरच्या मावशीच्या मुलाचा. आणि तो म्हणाला, विजय दादा तू कुठे आहे रे? विजय म्हणाला, आहे कोल्हापुरात. का रे? तो म्हणाला, एक काम आहे, जरा स्टँडवर येतोस का? विजय म्हणाला, अरे म्हणजे तू कोल्हापुरात आहेस का? तो म्हणाला, हो, ये ना लवकर तू स्टँडवर. मग विजयनं नाश्ता केला, मंजूला घेऊन स्टँडवर गेला आणि त्यानं पाहिलं तर त्याच्यासोबत एक तोंड बांधलेली मुलगी होती. विजय म्हणाला, शंकर, अरे ही कोण मुलगी आहे? शंकर म्हणाला, दादा माझं आणि तिचं एकमेकांवर प्रेम आहे, आम्ही पळून आलोय आणि तिच्या घरचे आम्हाला आता शोधत आहेत आणि सापडलं तर जीव मारतील, आम्हाला लपायला जागा हवी आहे, प्लीज आता तू कोणालाही सांगू नको, जर घरच्यांचा फोन आला तर, फक्त आम्हाला काही दिवस थांबायला जागा दे. आता विजयचा नाईलाज झाला आणि त्यानं त्या दोघांनाही रूमवर सोडलं. आणि विजय आणि मंजू मित्राकडे जेवायला निघाले. आणि विजय शंकरला म्हणाला, शंकर तुमचं लग्न झालंय का? तो म्हणाला, नाही. विजय म्हणाला, मग तुम्ही दोघं एकाच रूममध्ये थांबणार का? शंकर म्हणाला, हो, आता आम्ही लग्न करणारच आहे आणि आम्ही हे पहिल्यांदाच नाही करत. विजय आता काहीच बोलू शकला नाही आणि तो मंजूला घेऊन जेवायला गेला. मंजू देखत हे सगळं चाललं होतं आणि तिला फार किळस वाटली विजयच्या मावस भावाची आणि त्या मुलीची. आणि ती विजयला म्हणाली, तुम्हाला लाज नाही का वाटत लग्नाच्या आधीच असं एक जोडपं रूमवर ठेवायला? किती घाणेरडं वाटतं ते, आणि त्यांनासुद्धा कशी लाज वाटत नाही हो, असे पळून आले आईबापांना सोडून.
विजय म्हणाला, अगं आपल्याला काय करायचं, आता त्यांना पटतंय तर करू दे. आणि आता विजय मंजू जेवण करून परत आले तरी या दोघांची मात्र चांगलीच रासलीला रंगली होती. आणि जसा एकांत मिळाला, बंद रूम मिळाली, तसा शंकर आणि ती मुलगी खूप बेभान होऊन प्रणयक्रीडा करत होते. जवळजवळ 10 मिनिटं त्या दोघांनी बेल वाजवली, पण शंकरनं दार उघडलं नाही आणि त्या रूममधून बाहेर निघायचं नावच घेत नव्हते. विजय आणि मंजूला तर करायचं होतं दुपारी काहीतरी, पण आता हे दोघं रूममधून बाहेरच नाही होणार तर काय करायचं? विजय तरीही त्याला म्हणाला, शंकर तू हिला घेऊन कुठेतरी बाहेर फिरून ये ना. पण शंकर म्हणाला, अरे दादा बाहेर गेलो तर कोणीतरी आम्हाला बघेल ना, तिच्या बापाची माणसं आम्हाला शोधत आहेत, मग कोणीतरी बघितलं आणि सांगितलं तर रिस्क नको. विजयचा पुन्हा नाईलाज झाला आणि तोच मंजूला घेऊन इथे बस तिथे बस असा टाइमपास करायला लागला. ती कंटाळून गेली. दुपारही उलटून गेली. संध्याकाळ झाली. ते बाहेरच फिरले. पुन्हा त्या बहिणीकडे जेवायला गेले. तिकडूनही आले. तरीही ते रूम सोडायला तयार नव्हते. शंकर हळूच बाहेर जायचा, खायला प्यायला घेऊन यायचा आणि पुन्हा रूम बंद करून दोघं एकांतात बसायचे. बरं आता त्यांच्या देखतच मंजू आणि विजय तिथे कसे बसणार ना? मंजूला तर फार लाज वाटत होती आणि मंजू मात्र त्याच्यावर चिडली. तोही दिवस तसाच गेला. तर पुढच्या दिवशी तर 14वा दिवस होता ना, आणि त्या दिवशीसुद्धा शंकर आणि ती मुलगी रूममधून बाहेर आलेच नाहीत. मंजू आता खूप वैतागली, पुन्हा चिडली, पुन्हा रडायला लागली. आणि विजय म्हणाला, मंजू आता एकच पर्याय आहे, चल आपण पिक्चरला जाऊ, तिथंच काय करायचं ते करू थोडंफार. ती म्हणाली, आणि पिक्चर संपल्यावर काय करायचं, तिथंच खुर्चीखाली बसायचं का, झोपायला कुठे यायचं? आणि तो काहीच बोलला नाही. आणि ती वैतागून त्याच्या गाडीवरून उतरली आणि अंधारातच चालायला लागली आणि तो तिच्या मागे मागे गाडी घेऊन तिला मनवत निघाला.